हेमंतकुमार बगले यांची तक्रार आहे की सुनील दिगंबर कोकाटे यांच्यावर दोनदा अदखलपात्र गुन्हे नोंद होऊनही पोलिसांनी कोणतीही ठोस कारवाई केली नाही. मग पोलिसांचा हा ढिसाळपणा कशासाठी?
सोलापुरातला हा प्रकार. चोपन्न वर्षांचे योगशिक्षक हेमंतकुमार बगले हे आसरा होटगी रोडला वास्तव्यास आहेत. एकतीस ऑगस्टच्या रात्री औषधं आणायला गेले असता सुनील कोकाटे नावाचा माणूस जोरजोरात ओरडत माझी सायकल कुणी नेली असा सवाल करतो. बगले म्हणाले, मला माहीत नाही, पण त्यावर कोकाटे यांनी शिवीगाळ करत बघून घेण्याची धमकीही दिली. या घटनेवर बगले यांनी विजापूर नाका पोलिसांकडे तक्रार दिली. भारतीय न्याय संहिता कलम तीनशे बावन्न आणि तीनशे एक्कावन्न दोन नुसार अदखलपात्र गुन्हा नोंद झाला. तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल वाघमारे करतायत. पण मामला इथंच थांबला नाही. चार सप्टेंबरच्या रात्री बगले हे गणपती मंदिराजवळ थांबले असता पुन्हा कोकाटे यांनी त्यांना गाठलं. माझी सायकल कुठं आहे अशी पुन्हा विचारणा केली आणि शिवीगाळ केली. या घटनेवर दुसरा अदखलपात्र गुन्हा नोंद झाला. तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल राठोड यांच्याकडे आहे. दोनदा अदखलपात्र गुन्हे नोंद होऊन सुद्धा अजूनही पोलिसांनी काहीही कारवाई केलेली नाही. त्यामुळं आपल्या जीवाला धोका आहे अशी हेमंतकुमार बगले यांची ओरड आहे. मग प्रश्न असा पडतो की दोनदा अदखलपात्र गुन्हे नोंद झाल्यानंतरही पोलीस एवढे निष्क्रिय का? सुनील कोकाटेंवर कारवाई कधी होणार आणि बगले यांना न्याय कधी मिळणार?